एक मोठी बातमी येते देगलूरमधून. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अनेक जण काँग्रेस पक्षामध्ये. नायगाव येथे नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्ष मोगला शिरसेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे नेते रामदास पाटील सुमठाणकर व देगलूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे माजी नगराध्यक्ष बालाजी रोहिलावार, माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलमवार, बिस्मिल्ला कुरेशी, तुळशीराम संगमवार, माजी नगरसेवक वाजी सोनकांबळे, सुनील येशमवार, निसार देशमुखसह लक्ष्मण कंदारकर यांच्यासह अनेक न माजी नगरसेवक काँग्रेस पक्षात या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. यासोबतच अनेक माजी नगरसेवकांचा लवकरात लवकर पक्षप्रवेशाचा सोहळा लवकरच देगलूरमध्ये होणार आहे, असं यावेळी खासदार नांदेडचे रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. सध्या मी नायगावमध्ये नायगावमध्ये एक मोठी घडामोड घडलेली आहे. देगलूरचे माजी नगरसेवक असतील किंवा माजी उपन उपनगराध्यक्ष असतील, हे अनेक जण या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत अशी जोरदार चर्चा देगलूरमध्ये होती. पण आज प्राथमिक स्वरूपामध्ये मोगलाई शिशेवार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक झाली. नेमकं काय घडलं सर, काय सांगा? आपल्यासोबत रवींद्र चव्हाण खासदार नांदेडचे आहेत, काय सांगाल सर?
आज देगलूर शहरातील बरीचशी मंडळी मला आज नायगावला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते. मोगलाजी अण्णा शिरसेटवार आणि सर्व आमची काँग्रेसची पदाधिकारी मंडळी आज या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते. आणि आज येणाऱ्या जे नगरपालिकेची निवडणूक आहे त्या येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक नवी मोठ आम्ही देगलूर शहरामध्ये बांधत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला दिसेल की नगरपालिकेची जी निवडणूक पार पडेल त्यानंतर काँग्रेसचा झेंडा सर्व ताकदीनिशी त्या ठिकाणी नगरपालिकेवर फडकलेला काँग्रेसचा झेंडा आपल्याला पाहायला मिळेल.
सर, तुतारी गटामधले अनेक जण या ठिकाणी आपल्या काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहेत आणि त्यामध्ये चार जण उपनगराध्यक्ष आहेत आणि मसनाजी निलमवार आहे, बालाजी रोहिलार आहेत, काही बिस्मिल्ला कुरेशी देखील उपनगराध्यक्ष आहेत, अनेक जणांचा नगरसेवक निसार देशमुख देखील आहेत, अनेकांनी कंदारकर, असे अनेक जणांच्या किती जणांच्या जी इच्छुक अनेक नगरसेवकांच्या ह्याच्यामध्ये प्रवेश होणार आहे.
तशी तशी तर काँग्रेसमध्ये येणाऱ्यांची यादी खूप मोठी आहे. आपल्याला दिवाळी झाल्यानंतर एक मोठा धमाका या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने पाहायला या ठिकाणी मिळेल. वेगळ्या वेगळ्या पक्षातली अनेक मंडळी या ठिकाणी काँग्रेसमध्ये येण्यासाठी बरीच मंडळी इच्छुक आहेत. कारण आपण बघू शकता देगलूर शहर एक सेक्युलर विचाराचं शहर बरेच वर्षापासून त्या ठिकाणी सेक्युलर विचारसरणीच्याच लोकांना देगलूर शहराच्या जनतेने निवडून दिलेला आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या नगरपालिकेला काँग्रेस सर्व ताकदीनिशी सर्व निवडणूक या ठिकाणी लढवेल आणि या येणाऱ्या नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर जो निकाल लागेल तो काँग्रेस पक्षाच्या बाजूने लागेल आणि आमची सर्वस्वी सत्ता त्या ठिकाणी देगलूर नगरपालिकेवर राहीलच. पण नगरपालिकेसोबतच देगलूर तालुक्यातील संपूर्ण जिल्हा परिषद सर्कलमध्ये आहे तिथेही काँग्रेस सर्व ताकदीनिशी या ठिकाणी मैदानात उतरणार आहे.
सर, अजून दुसरी महत्वाची गोष्ट होती, या बैठकीला रामदास पाटील सुमठाणकर देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे ते असताना अजित पवार गटाचे होते, त्यांनी अनेक काळ त्यांनी त्या महायुतीमध्ये त्यांनी काम केलं आहे, ते देखील आता काँग्रेस पक्षामध्ये येत आहेत, त्याच्यावर कशा पद्धतीने बघता आणि तुमची ताकद वाढण्याची शक्यता आहे?
निश्चितच रामदास पाटील सुमठाणकर एक त्यांच्याकडे आपण पक्ष संघटन कौशल्य असणारा व्यक्ती म्हणून या ठिकाणी पाहतो. ते ज्याही पक्षात त्या ठिकाणी राहिलेले होते त्यांनी ते संघटन कौशल्य त्यांनी त्या त्या पक्षामध्ये दाखवलेलं आहे आणि तसा माणूस जर आमच्या काँग्रेस पक्षामध्ये येत असेल निश्चितच आम्ही सर्व मिळून त्यांचं या ठिकाणी स्वागत करू. पण आपल्याला दिवाळी झाल्यानंतर निश्चितच कळेल की काँग्रेस पक्षामध्ये नेमकं कोण कोण येणार आहे, ते निश्चितच मोठा धमाका आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने करू.
सर, कोणासोबत स्थानिक पातळीवर तुम्ही जिल्ह्यावरती कशा पद्धतीने युती होणार आहेत का ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, याबद्दलची कशी तयारी आहे?
निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये जे काही सेक्युलर विचारश्रेणीचे जे पक्ष आमच्यासोबत आहेत त्यांच्याशी विचारविनिमय आमचा या ठिकाणी सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता वाटाघाटी कसे होतात त्याप्रमाणे आम्ही निश्चितच महाविकास आघाडी नांदेड जिल्ह्यामध्ये एकसंघ राहिली पाहिजे याचा विचारही आम्ही या ठिकाणी करत आहोत.
त्या ठिकाणी एम I am आहे, वंचित बहुजन आघाडी आणि इतर बी एस पी अनेक जे पक्ष आहेत ते तुमच्यासोबत बोलणे वगैरे झालेले आहे का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये?
नाही नाही आणखी तसं मी आताच उल्लेख केल्याप्रमाणे जे सेक्युलर विचारश्रेणीचे लोक आहेत ते निश्चितच आमच्याशी संपर्क करत आहेत आणि आम्ही आमची जी नेते मंडळी आहे त्यांच्याशी हितगुज करून येणाऱ्या काळामध्ये सेक्युलर विचारश्रेणीच्या लोकांचा जो काही या महा आपल्या आघाडीला फायदा होईल निश्चितच त्यांना आम्ही सोबत घेऊ.
आजच्या या बैठकीला आलेले अनेक जण माजी नगरसेवक असतील, माजी उपनगराध्यक्ष असतील, सुमठाणकर असतील, यांच्या पक्षप्रवेशासाठी कोण कोण देगलूरमध्ये सभा होणार आहे का, नांदेडला होणार, कशा पद्धतीची सभा काय?
निश्चितच दिवाळी सण आहे आता द उद्या आणि दिवाळी झाल्यानंतर निश्चितच आम्ही प्रोग्राम शेड्यूल त्या ठिकाणी करू. नेमकं त्या सभेला कोण कोण उपस्थित राहू शकते हे आम्ही पत्रकार परिषद घेऊन आपल्याला त्या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा सांगू.
यासोबत आपल्यासोबत खासदार रवींद्र चव्हाण सर होते आणि त्यांनी सांगितले की काँग्रेसला मोठ्या प्रमाणामध्ये मजबूती या ठिकाणी देगलूर शहरामध्ये बघायला मिळते. काल परवाच प्रताप पाटील चिखलीकर या ठिकाणी आले होते, देगलूर या ठिकाणी मोठी सभा झाली होती, मात्र आढावा बैठकीसंदर्भात त्याच ताकदीने या ठिकाणी थोडेसे समीकरण बदललेले दिसतात. मात्र तुतारीमधले अनेक जण या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये सामील झाले आहेत आणि लवकर त्यांचा पक्षप्रवेश सोहळा देगलूरमध्ये होणार आहे. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार किती जणांची ताकद या ठिकाणी काँग्रेस सोबत जुळणार आहे. रिपब्लिकन नायगाव.